गेलं त्या लोकसभेच्या वेळेला सर्वसामान्य जनतेला घटना बदलणार वगैरे ह्या ह्या पद्धतीचं जे काही गाजर दाखवलं होतं त्यामुळं त्यांना मिळालेला थोडा बहुत जो काही विजय आहे त्या मस्तीमध्ये आज त्यांनी पुन्हा त्या गाजर लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे परंतु लोक आता यांच्या गाजराला भोलणार नाहीत त्यांना त्यांची जागा ही येत्या विधानसभेत दिसेल म्हणून अशा ह्या गाजर कांदा असं करून आंदोलन करून त्यांना वाटतं सहानुभूती मिळेल परंतु अशी सहानुभूती मिळत नसते जेव्हा तुमच्याकडे सत्ता होती त्या टायमाला जर तुम्ही काम केले असते तर निश्चित जनता तुमच्याबरोबर राहिली असते एक मोठं गाजर आहे असं म्हणत मंत्रिमंडळ विस्तार गाजर असं कोणी सांगितलं जेव्हा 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 केव्हा मुख्यमंत्री डिक्लेअर करतील त्या टायमाला विस्तार होईल परंतु कोण मंत्री होईल याच्याशी विरोधकांना काही घेणं देणं नाही खऱ्या अर्थानं तो मंत्री असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या अंतर्गत प्रश्न आहे म्हणून याच्याबद्दलचं त्यांना आपुलकी किंवा त्यांना असं वाईट वाटण्यासारखं काही नाही त्यांना कुणाला मंत्री बनायचं नाही किंवा त्यांना घेणार येणार नाही उरलेले आहेत याचा सर्वस्वी विचार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि देवेंद्र फडणवीस आणि आजी दादांनी केलेला आहे मला वाटतं त्या संदर्भामध्ये ते लवकरच निर्णय घेतील आणि त्याची माहिती आपल्याला मिळेल बजेटमध्ये देखील अशाच पद्धती हो ते त्यांना आता गाजराशिवाय काही दिसणार नाही तेच गाजर एक दिवस आता लोक त्यांना दाखवणार आहेत म्हणून आजचं जे बजेट आहे ते सर्वसामान्यांच्या हिताचं असणार आहे सर्वसामान्यांना दिलासा देणारं असणार आहे आणि हे सरकार आपलं आहे असं सर्वांची भावना होईल या पद्धतीने हे बजेट सादर केलं जाणार संभाजीनगरचा विषय आहे दौनंतबाई किल्ल्यावर भारत माता मंदिर आहे यशवकालीन मंदिर जनार्दन स्वामी मंदिर पूजेसाठी बंद केलं आहे त्या संदर्भामध्ये मी आता मुख्य माननीय मुख्यमंत्र्यांना भेटतो आहे आणि ते दर्शनाचा दर्शनासाठी ते मंदिरं उघडावेत अशी त्यांना विनंती करतो